दर्यापूर तालुक्यातील सांगवा बुद्रुक येथील रहिवासी सुधाकर ओंकार डाहे, वय 45, हे 2 एप्रिल रोजी लग्न समारंभ आटोपून दर्यापूरवरून आपल्या गावी सांगवा येथे जात असताना रामगाव फाट्याजवळ अचानक पाठीमागून अज्ञात वाहनाने त्यांच्या टू व्हीलरला धडक दिली. या धडकेत सुधाकर ओंकार डाहे हे गंभीर जखमी झालेले होते. सदर अपघाताची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांना मिळताच त्यांनी आपले सहकारी अतुल सगणे, राहुल भुंबर यांना शिवसेना रुग्णवाहिका घेऊन तात्काळ घटनास्थळ गाठले व सदर जखमीला दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. परंतु जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अमरावती येथे जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. परंतु त्या ठिकाणी सुद्धा सदर जखमीचा उपचार होऊ न शकल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता नागपूर येथे रेफर करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सुधाकर डाहे यांचा आज सकाळी 4 वाजताच्या सुमारास मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे काल दर्यापूर तालुक्यामध्ये अपघाताच्या एकूण 4 घटना घडलेल्या आहेत. यात 2 व्यक्ती हे मृत्युमुखी पडले तर 6 नागरिक जखमी झालेले आहेत.